हाय, तुम्हा सर्वांना बालक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Wish you all a very happy children's day. मुलं आपण नाही आहोत, आता आपण मोठे आहोत, मी तर खूपच मोठा आहे, <laughs> पण मुलांशिवाय आपलं आयुष्य आहे का? असू शकतं का? मुलांशिवाय आपल्याला आनंद मिळू शकतो का आयुष्यात? तर ते नाही शक्य होणार. म्हणून खास ह्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. विक्रम साराभाईंचं मला एक आत्ता वाक्य आठवतं आहे. ते म्हणतात की आत्ताची ही जी मुलं आहेत त्या मुलांनी आपल्याला आजचं हे जग, आजच्या पिढीला, आपल्या जे आता आईवडील आहेत त्या पिढीला हे उधारीवर दिलं आहे, ह्या विश्वासाने की जेव्हा ती मुलं थोडी मोठी होतील, या जगात वावरायला लागतील, तेव्हा ते जग आपण त्यांना आहे त्यापेक्षा सुंदर करून देऊ. ही आपली जबाबदारी आहे, <laughs> खूप मोठी जबाबदारी आहे आणि आज त्याबद्दलच मला बोलायचं आहे. झालंय काय की गेल्या 5-7 वर्षात जे आई वडील झाले आहेत आणि जी मुलं जन्माला आली आहेत त्या दोन प्रकारच्या लोकांना आज माझ्या दृष्टीने आयुष्य सगळ्यात टफ आहे, सगळ्यात चॅलेंजिंग आहे. आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे अवतीभोवती असणारी अनलिमिटेड डिस्ट्रॅक्शन्स. इतक्या प्रकारची आज डिस्ट्रॅक्शन्स मुलांसमोर आणि मुलांच्या अवतीभोवती आहेत, मुलांच्या हातात आहेत, thanks to smartphones. त्याची अवेलेबिलिटी, त्याच्यासाठी लागणारी किंमत ही अतिशय मिनिमम आहे आणि त्यामुळे त्याचा प्रसार झपाट्याने होतो आहे. आणि हे डेफिनेटली आपण मुलं होतो तेव्हा किंवा अजून एक 10 वर्षा अलीकडच्या पिढीला ही भीती नव्हती, पण आजचे आईवडील आणि आजची मुलं ह्यांना प्रचंड डिस्ट्रॅक्शन आहे आणि ते खूप त्रासदायक आणि चॅलेंजिंग आहे. त्यामुळे आत्ताच्या पेरेंट्सची जबाबदारी ही खूप वाढती आहे. म्हणजे इनफॅक्ट दोन्ही फ्रंटवरती ते लढतायत, तेही डिस्ट्रॅक्टेड आहेत आणि त्यांना मुलांनाही डिस्ट्रॅक्शनमधनं बाहेर काढायचं आहे. सो होतं आहे काय की हा सगळा जो डिजिटल मॅडनेस, येस, डिजिटल मॅडनेस जो आहे त्यातनं आपली सुटका नाही आहे. कारण आपल्याला जर का ह्या जगाबरोबर चालायचं असेल, जगाबरोबर राहायचं असेल, तर आपल्याला ह्या डिजिटल मॅडनेसमध्ये जावंच लागेल. त्याला म्हणजे त्यातनं आपण बाहेर कसं पडणार आणि का पडावं, कारण ती डेव्हलपमेंट नाही तर आपल्याला आज कळणार नाही. आपल्याला जे काय आजूबाजूला जे चाललं आहे, जे जगात चाललं आहे त्याची माहिती आपल्याला मिळणार नाही. सो इलाज काय, तर ह्याला इलाज असा आहे की तो मॅडनेस आपण बॅलन्स करायचा विथ गुडनेस. आपण त्या डिजिटल मॅडनेसमध्ये थोडाच वेळ अडकायचं पेरेंट्सनी आणि मुलांनी, आणि बरोबर तेवढा वेळ किंवा त्याच्यापेक्षा थोडा जास्त वेळ हा आपण इतर गोष्टींमध्ये अडकायचं ज्याच्यात आपल्याला कुठेही स्क्रीन नसेल, वायफाय नसेल, डिजिटायझेशन नसेल, ऑनलाईन काही नसेल. आणि हे डेफिनेटली होऊ शकतं. अहो झालंय काय, इतके रिसर्च आणि इतक्या सर्वेजमधनं हे दिसतंय की मुलांना आता दुसऱ्या तिसऱ्या वर्षी हातात मोबाईल येतोय.
ती मुलं गोंधळून गेली आहेत, त्यांना काय करायचं कळत नाही. मग समोर आहे ते त्याच्यात वाहवत जातात ते. बरं, ती इतकी हुशार आहेत की त्यांना तो फोन वापरायचा कसं तेही कळतं. आजचे जे आईवडील आहेत ते 10, 12, 15 तास कामं करतायत. सोमवार ते शुक्रवार त्यांना कसा संपतो कळत नाही. घरी आल्यावरती they are completely exhausted, they are clueless, they are helpless. त्यांना माहिती आहे की आत्ता मुलांबरोबर मला वेळ घालवणं गरजेचं आहे. पहिली 10, 15, 17 वर्ष ही आईवडिलांनी मुलांबरोबर घालवणं अतिशय क्लोजली हे फार महत्त्वाचं आहे त्यांच्या आयुष्यभराच्या रिलेशनशिपसाठी. अहो, ही 15-17 वर्ष तुमच्या आयुष्यभराच्या रिलेशनशिपचं फाउंडेशन आहे. तुम्ही जर का ते एकत्रितपणे जगला नाहीत, एकत्रितपणे तुम्ही काही गोष्टी केल्या नाहीत, छान सुंदर टाइमलेस प्राइसलेस अगणित मेमरीज जर का तुम्ही केल्या नाहीत तर तुमची दोघांची विश्वच बदलतील. आणि जर का तुम्ही दोन वेगळ्या जगात राहणारी माणसं झालात एकाच कुटुंबात तर तुमचा डायलॉग होणार नाही, कॉन्टॅक्ट होणार नाही, तुमचं काही कम्युनिकेशन राहणार नाही. आणि हा धोका आज एस्टॅब्लिश्ड आहे, कारण लहान मुलांना आज बोलायला जमत नाही आहे, उशिराने ते बोलतायत कारण त्यांच्या हातात मोबाईल आहे, ते डिजिटल दुनियेतच जगतायत, त्यांना दुसऱ्या माणसांची गरज नाही आहे. एखाद वेळेस ते कधी कोणाशी फार जवळून मैत्री करू शकणार नाही, त्यांची सोशल स्किल्स, त्यांची कम्युनिकेशन स्किल्स, त्यांची इंटरपर्सनल स्किल्स ही कधी डेव्हलप होणार नाहीत किंवा झाली तरी ती त्यांना आयुष्यात फार मदत करणार नाहीत. हे किती डेंजरस आहे आणि हे त्यांना कळत नाही आहे. साहजिक आहे, मुलगा 7-8 वर्षाचा मुलगा जो आहे तो त्याला कोणाशी ओपन अप होता येत नाही, त्याला काही गोष्टी शेअर करता येत नाही, हे त्याला जाणवणार कसं? आणि जाणवलं तरी तो सांगणार कसा? त्याला वोकॅबलरीज नाही आहे, तेवढी मॅच्युरिटीज नाही आहे. बरं, आईवडिलांना हे कळतंय की हे बरोबर नाही आहे, आज ह्या मुलांना ह्या डिजिटल मॅडनेसमधनं बाहेर काढायलाच पाहिजे, बट they are helpless. करायचं काय हा प्रश्न आज मला प्रचंड मोठा दिसतोय आणि येणाऱ्या पिढीसाठी तर तो फार धोकादायक असणार आहे, फार धोकादायक असणार आहे. त्या मुलांचा पेशन्स नसेल जर का, तर ती मुलं ह्या जगामध्ये कशी वावरतील, जगाचे चॅलेंजेस कसे घेतील? बरं, ह्या सगळ्या प्रकारात आपण निसर्गाला कंप्लीट विसरून गेलोय. म्हणजे निसर्ग आज नॉन एक्झिस्टंट आहे आपल्यासाठी, कारण कोणाला बाहेर पडायचंच नाही आहे. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणून गेले आहेत, when you look deep into the nature you will understand everything better. काहीतरी तर याला अर्थ असणार, पण तो अटेम्प्ट कोण करणार, तो वेळ कोण देणार? नेचरमध्ये जाणंच आपल्याला होत नाहीये तर आपण डीप बघणार कसं आणि त्यातनं मिळवणार काय?
म्हणून आज मी तुमच्याशी मुद्दाम हा संवाद साधतोय. नमस्कार, मी शैलेश जावडेकर. jarachukichejarabarobar हे podcast मी गेले वर्षभर ह्या चॅनलवरती चालवतोय आणि तुमच्या सपोर्टमुळे मी हे कंटिन्यू करू शकलो आहे. So thank you very much. आणि आपल्या ह्या podcast चा मुख्य हेतू हा आहे की आपलं रोजचं जे आयुष्य आहे ते आपल्याला कसं सोपं, सरळ, साधं, आनंदी, समृद्ध करता येईल आणि आपल्या कुटुंबातल्या मुलांबरोबर आपला चांगला डायलॉग असणं हे आपल्या रोजच्या आयुष्यात खूप गरजेचं आहे. अशी मी किती घरं आज पाहिली आहेत किंवा पाहतोय ह्या एपिसोडच्या अनुषंगाने जे काय मी थोडाफार अभ्यास केला आहे की त्या घरात सगळं आहे, काहीही कमतरता नाही आहे, पण आई वडील आणि मुलांचा काही संबंधच नाही एकमेकांशी, काही कम्युनिकेशनच नाही. जेवणाच्या टेबलवर कधी भेटले तरी ते फोन घेऊन बसतात, नाहीतर TV समोर बसतात, नाहीतर मग एकमेकांना तुला कसं समजत नाही आणि मला कसं समजत नाही आणि तू माझं कसं ऐकत नाही, ह्याच चर्चा होत आहेत. त्या मुलांना आज एक डेव्हलप करायचं आहे ही आईवडिलांची मूलभूत गरज पण आहे आणि जबाबदारी पण आहे. मला एक सांगा, आता मी तुमच्या भाषेतच सांगतो, तुमच्या म्हणजे आजच्या पेरेंट्सच्या भाषेत सांगतो, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये SIP करता की नाही? 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष इन्व्हेस्टेड राहा असे हे सगळे फायनान्शियल एक्सपर्ट सांगतात. का? कारण त्यांचे तुम्हाला कंपाऊंडिंग रिटर्न्स मिळतात. हे इतकं साधं आहे. वयाची पहिली 15 वर्ष मुलांमध्ये इन्व्हेस्टेड राहा. तुम्ही हे सगळं आज जी खटपट करताय, रोजचं जे तुमचं 12-15 तास जी मारामारी चालली आहे पैशांसाठी, स्वतःच्या रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी, मुलांच्या प्रोव्हिजनसाठी, आणि ती मुलंच जर का तुमच्यामध्ये इन्व्हेस्टेड नसली, इमोशनली मी म्हणतोय, तुम्ही मुलांमध्ये इन्व्हेस्टेड नसलात तर ह्या सगळ्या मेहनतीचा काय उपयोग आहे मला सांगा. सगळी ही घरं भरली आहेत पण त्या घरात राहणारी माणसं एकमेकांसाठी नाहीच आहेत. हे फार मला फार लागतंय, फार म्हणजे टोचतंय आणि हे खूप झपाट्याने वाढतंय. त्याच्यावरती खूप विचार व्हायला हवा. बरं, हे काही मी नव्याने सांगत नाहीये, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि प्रायमरीली आपली पेरेंट्सचीच ही जबाबदारी आहे हे बदलण्यासाठी प्रयत्न करणं. त्याला वेळ लागेल, थोडा रिस्पॉन्स मिळायला वेळ लागेल, पण तो विषय आपल्याला रेटायलाच लागेल. त्या मुलांना आपण त्यात नाही अडकू द्यायचं आहे. म्हणून आज मी तुमच्याकडे एक मदत मागायला आलो आहे. आम्ही एक छोटं एक व्हेंचर चालू केलेलं आहे, विल्डरनेस ॲडव्हेंचर हॉलिडेज. या तीनही गोष्टींची आपल्याला आयुष्यात गरज असते. विल्डरनेस, मी मगाशी म्हटलं नेचर, रस्टिक रॉ नेचर, जिकडे काहीही डेव्हलपमेंट अजून पोचले नाही आहे, जिकडे कॉन्क्रीट नाही आहे, त्या नेचरमध्ये आपण जाऊन जे अनुभवू शकतो ते आपण घरी या शहरात या कामात नाही अनुभवू शकत. ॲडव्हेंचर तर मस्ट आहे हो. ॲडव्हेंचर आहे काय, आपण रोज ॲडव्हेंचर करतोय, येणारा प्रत्येक दिवस ॲडव्हेंचर आहे ॲक्च्युली आपल्यासाठी. आणि ॲडव्हेंचर म्हणजे मी कुठे जीवाशी खेळ नाही म्हणत आहे, एक नदीकाठी एखाद्या टेंटमध्ये राहणं, नदीकाठी एखाद्या सुंदर कॉटेजमध्ये राहणं, आकाशाखाली झोपणं, वाळवंटात आकाशाखाली झोपा तुम्ही, सुंदर तारे बघा, मुलांबरोबर सायकलवरती जंगलात फेरफटका मारा, एखादी वाईल्ड लाईफ ट्रिप करूया आपण, एखाद्या आर्ट रिलेटेड ॲक्टिव्हिटीज, अहो मडकं बनवू छानपैकी. <laughs> आपल्याला पेंटिंग, किती कल्चर आज भारत हा समृद्ध आहे, आपल्याकडे काय नाही आहे आज. पण हे आपण अटेम्प्ट नाही करत. आपल्याला करायचं आहे पण आपण करू शकत नाही आहे, आपल्याकडे एनर्जी नाही आहे, आपल्याकडे वेळ नाही आहे. आणि हॉलिडेज, सुट्ट्या तर आपल्या सगळ्यांना हव्यात, सुट्ट्यांशिवाय आयुष्य काय म्हणजे उपयोगाचंच नाही आहे. सो हे विल्डरनेस ॲडव्हेंचर हॉलिडेज हे आम्ही ऑलरेडी चालू केलेलं आहे आणि आज आम्ही त्याचा यूट्यूब चॅनल लॉन्च करतो आहे. सो मला तुमचा जसा jarachukichejarabarobar वरती तुम्ही मला सपोर्ट केलेत, आपण एक टीम आहोत आता. मी तुम्हाला मला असं आम्ही वेगवेगळे म्हणत नाही, आपण सगळे टेबलाच्या ह्याच बाजूला आहोत. तर तसाच त्या चॅनललाही तुम्ही भेट द्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि आम्ही त्याच्यात एक मिशन घेऊन आलो आहे, त्या मिशनमध्ये मला तुम्ही माझ्याबरोबर हवा आहेत. त्या मिशनचं नाव आहे unplug every day. Unplug every day, that is most required for our mental health. आज मुलांची फिजिकल हेल्थ चांगली आहे, मुलं छान खातायत, म्हणजे ते जंक फूड वगैरे 2 मिनटं बाजूला ठेवा, पण जिमचा अवेअरनेस तरी मुलांमध्ये आहे, किंवा खेळाबद्दल पण थोडंफार का होईना मुलं बाहेर पडतायत. पण what about mental health? Mental health मुलांची अजूनही म्हणावी तशी नाही आहे हेल्दी, आणि त्यावर आपल्याला भर द्यायचा आहे. सो अनप्लग एव्हरी डे म्हणजे जसा मुलांचा नाही आपलाही screen time आज प्रचंड वाढला आहे कोविडनंतर. सो आपलीही मेंटल हेल्थ, आपल्यालाही अनप्लग होणं गरजेचं आहे, मुलांनाही अनप्लग करणं गरजेचं आहे. सो आम्ही मुंबईपासून एक 2-3 तासावर 100-150 किलोमीटरवरती असणाऱ्या काही ठिकाणी काही विकेंड्स आम्ही ह्या ॲक्टिव्हिटीज, नेचर बेस्ड ॲक्टिव्हिटीज करणार आहोत, ज्याच्यात मला तुमची मदत हवी आहे. तुम्ही मुलांना घेऊन बाहेर पडायचं आहे, आपण सगळ्यांनी एकत्र खूप छान काही गोष्टी अनुभवायच्या आहेत, छान खेळ खेळायचे आहेत, छोटे मोठे, मुलांबरोबर स्वयंपाक करूया, नदीकाठी तिकडेच शिजवूया, तिकडेच खाऊया, मजा करूया. आणि ते खेळ खूप एंटरटेनिंग, खूप एंगेजिंग आहेत आणि ते घरातल्या वस्तूंपासून बनवलेले आहेत. सो असं नाही आहे की बाबा 2-3 दिवस तिकडे आम्ही जाऊन आल्यावरती परत काय, परत आमच्या सगळ्यांच्या हातात मोबाईल, तसं नाही. That you can continue. आणि मुलांना फक्त रोज अर्धा तास द्यावं, फक्त अर्धा तास. हे सर्वेनी सिद्ध झालं आहे. माझे येणारे काही एपिसोड ह्याबद्दल असणार आहेत, आपल्या फॅमिली लाईफबद्दल. फक्त अर्धा तास मुलांना तुम्ही अनडिवायडेड कंप्लीट दिलात ना जर का, that can create wonders in your relationships. आणि हा अनप्लग एव्हरीडे हा तोच एक प्रयत्न आहे. एक 2 दिवस फोनशिवाय, स्क्रीनशिवाय, वायफायशिवाय आपण अगदी मजेत घालवू शकतो. तुम्हाला फोनची आठवण येणार नाही याची गॅरंटी माझी.
सो आत्ताच आम्ही एक पहिला उपक्रमही आम्ही आता अनाऊन्स करतोय. 26-27 डिसेंबरला आम्ही कोलाडला 2 दिवसाचं छान एक मुलांबरोबर ॲक्टिव्हिटी काही करणार आहोत, ज्याच्यात वॉटर बेस्ड ॲक्टिव्हिटीज असतील, रोप बेस्ड ॲक्टिव्हिटीज असतील, छान जंगल वॉक्स असतील, बार्बेक्यू असेल, DJ night असेल. एक 2 दिवस फक्त 127 किलोमीटर आहे मुंबई कोलाड डिस्टन्स. हे जे या चॅनलचे जे लिस्नर्स आहेत, जे सबस्क्रायबर्स आहेत, जे व्ह्युअर्स आहेत, त्यातले जवळजवळ 77% लोक ही 25 ते 55 या वयातली आहेत. आणि एक्झॅक्टली तोच ग्रुप आत्ता मोस्ट अफेक्टेड आहेत, मोस्ट चॅलेंजिंग पेरेंट्स आहेत ते, ज्यांची मुलं आत्ता शाळेत आहेत, शाळेत जात आहेत, त्यांनी अजून आयुष्य काही बघितलं नाही आहे, आयुष्यात त्यांनी काही ठरवलेलं नाही आहे, फक्त आज त्यांच्यासमोर मोबाईल आहे आणि तो मोबाईल त्यांना जे दाखवतोय तेच त्यांच्या डोक्यात चालू आहे. सो ह्याच लोकांबरोबर आपल्याला काम करायचं आहे, ह्या लोकांची मला साथ हवी आहे, माझ्या टीमला साथ हवी आहे, तरच आपण हा पर्पज, हे आपलं मिशन अनप्लग एव्हरीडे आपण पुढे नेऊ शकू. आणि हे 26-27 डिसेंबरचं आहे. आमचं छोटंसं एक पहिलं आउटिंग आहे, ज्याचे डिटेल्स तुम्हाला इथे दिसतील. कृपया मला तुमचा ईमेल पाठवा ह्या आमच्या ईमेलवरती. हा माझा विल्डरनेस ॲडव्हेंचर हॉलिडेजचा ईमेल आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या उपक्रमांबद्दल आम्ही माहिती देऊ. तुम्ही जर का कम्फर्टेबल असाल, आता आपली दोस्ती आहे, तुम्ही मला ऐकताय, मला ओळखताय असं मी धरून चाललो आहे, तर मला तुमचा मोबाईल नंबरही तुम्ही या माझ्या मोबाईलवरती, हा माझा पर्सनल मोबाईल आहे, ह्याच्यावर जर का तुम्ही शेअर केलात तर आपण आणखी चांगल्या प्रकारे कनेक्टेड राहू शकू. तुम्हाला आम्ही वेळोवेळी अपडेट देऊ. आणि माझा तुम्हाला शब्द आहे की तुम्हाला परमिशन तुम्ही दिल्याशिवाय फोन येणार नाही. सकाळ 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 दुपार संध्याकाळ मेसेजेस येणार नाहीत. We will not chase you. माझा 100% विश्वास तुमच्यावर आहे. जसा तुम्ही 100% विश्वास दाखवून मला तुमचा नंबर द्याल, फक्त मला तुम्हाला आमच्या वेटिंग लिस्टमध्ये ॲड करायचं आहे, कारण आमचे हे जे इव्हेंट्स असणार आहेत, रादर हे छोटे छोटे उपक्रम जे असणार आहेत ते 12, 15, 20 ह्यापेक्षा जास्त फॅमिलीसाठी नसतील. आम्हाला हा काय हा फार मोठा इव्हेंट नाही करायचा आहे, त्यामुळे आम्हाला एक वेटिंग लिस्ट तयार करावी लागेल ज्याच्यात तुम्हाला आम्ही इन्क्लूड करू शकू आणि वेगवेगळ्या इंटरेस्टमध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या इव्हेंट्समध्ये तुम्ही स्वतःला इन्क्लूड करून घेऊ शकाल आमच्याबरोबर. मलाही मुंबईत नाही रमत, मीही जंगलात, वाईल्ड लाईफमध्ये, नदीकाठी, तळ्याकाठी, समुद्रकाठी, डोंगरदऱ्यांमध्ये रमणारा माणूस आहे. मलाही मुंबईतनं पळायचं आहे, पण मला तुम्हाला घेऊन जायचं आहे. So it's a win win position for both of us. मलाही जायचं आहे आणि तुम्ही माझ्याबरोबर यावं अशी माझी इच्छा आहे. सो आपण एक काहीतरी एक मजा करू मुलांबरोबर. कधी कॅम्प्स काही असतील जे फक्त मुलांसाठी असतील, कधी पेरेंट्सबरोबर असतील, तुम्ही एकत्र मुलांबरोबर वेळ घालवावात, ही बेसिक आयडिया आमच्या अनप्लग एव्हरीडेची आहे. या पेरेंट आणि चिल्ड्रनच्या एकत्र ॲक्टिव्हिटीजमध्ये तुमचे कम्फर्ट्स कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाहीत. तुम्हाला कधीही टॉयलेट रिलेटेड, खाण्यापिण्या रिलेटेड, तुमच्या झोपेच्या व्यवस्थे रिलेटेड कधीही कंप्लेंट येणार नाही आहेत. आम्ही काही फक्त कॅम्प करणार नाही आहोत. रिसॉर्ट्स असतील, कॉटेजेस असतील, होमस्टेज असतील आणि छान रात्रीची झोप मिळाल्याशिवाय काय आपला दिवस चांगला जात नाही. सो त्याची सगळी काळजी आम्ही डेफिनेटली घेऊ. आणि तुम्ही एकदा येऊन पहा, त्याशिवाय हा एक्सपिरियन्स तुम्हाला मला समजावून नाही सांगता येणार. सो कृपया माझा हा नवीन चॅनल हा तुम्ही व्हिजिट करा. हा हिंदीमध्ये आहे आणि तो सबस्क्राईब करा. त्याचं इंस्टाग्राम पेज ऑलरेडी चालू आहे गेले वर्षभरापासून. तिकडे आम्ही वेगळ्या मोठ्यांच्या आयटनरीज करतो, पण आता आम्हाला हे अनप्लग एव्हरीडेवरती मॅक्सिमम फोकस करायचा आहे. बरं, हे प्रमोशनल व्हिडिओ आहे असं कृपया याच्यात समजू नका. हे मी काही वारंवार इथे येऊन करणार नाही आहे. मला आज हे पहिल्यांदा सांगायचं होतं. मुख्य आपल्याला मुलांबरोबर आपलं रिलेशन ॲज अ पेरेंट हे कसे डेव्हलप करता येईल त्याच्याला हा एक भाग म्हणून मी हा इंट्रोड्यूस केला आहे. Nature based activity is one of the activities which you can introduce आणि ज्याचे फायदे काय आहेत हे तुम्हाला मी आत्ता सांगितले. अजून एक जाता जाता गोष्ट सांगतो. जवळपास हा चॅनल बघणाऱ्यांपैकी 80% लोक अजूनही सबस्क्राईब न केलेले आहेत. जर का तुम्हाला आमचा हा चॅनल आवडतोय, तुम्हाला हे एपिसोड्स आवडत आहेत, तर कृपया आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आमचा चॅनल वर्षभरच जुना आहे, नवीन आहे. सबस्क्रिप्शन जर का त्याचं वाढलं तर आम्हाला त्याचा फायदा नाही म्हणणार मी, पण आम्हाला त्याची खूप मदत होणार आहे. आम्हाला खूप लोकांपर्यंत हे सगळं पोहोचवता येईल. So I need your help. तुम्ही सगळे समजूतदार लोक आहात, तुम्ही हे मिशन सक्सेसफुल कराल. अनप्लग एव्हरीडे येणाऱ्या मुलांसाठी आपण एक कम्युनिटी डेव्हलप करूया. ही मुलं त्या कम्युनिटीत छान वाढतील. पहिली 12-15 वर्ष त्यांना एकमेकांना भेटता येईल. ऑफलाईन तुमचे तुम्ही इव्हेंट्स काही करू शकता. प्रत्येक वेळेला माझी गरज असेल असंही नाही. लाईक माइंडेड पेरेंट्सबरोबर तुमच्या इंटरॅक्शन्स होतील. कितीतरी गोष्टी आहेत ज्या मुलांच्या वाढीसाठी, त्यांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी पोषक असतील. अशी एन्व्हायरमेंट आपण तयार करूया, अशी कम्युनिटी आपण मुलांना गिफ्ट करूया. That is our responsibility. पैसे आपण कमवतोय, पण time and experience is also important. ही वर्ष परत नाही येणार आहेत आपल्या आयुष्यात. मुलांच्या आयुष्यातली पहिली 12-15 वर्ष आपल्या आयुष्यात परत येणार नाही आहेत, ती घालवायला नको आपण. तो आनंद आपण सगळ्यांनी मिळून एकत्र सेलिब्रेट करूया. आणि तुमच्या रिस्पॉन्सची मी अपेक्षा करतोय. माझा इनबॉक्स आणि माझा व्हॉट्सॲप मेसेजेस तुमच्या नंबर्सनी भरून जातील अशी मी आशा करतोय. आणि thank you very much and once again wish you all a very happy Children's Day. Have a fantastic life, fantastic year ahead, very fulfilling, content आणि लिव्ह विथ अबंडन्स. आणि मुलांबरोबर एन्जॉय करूया आपण. मुलं पाहिजेत आपल्याला आयुष्यात. Thank you very much. Bye.